नमस्कार रसिक हो, आज आम्ही आलो आहे संस्कृती रिगल लॉन्स बीड बायपासला आणि थोड्याच वेळात बारशाचा एक आगळा वेगळा, मुलाच्या बारशाचा एक आगळा वेगळा आणि स्वरचित गीतांचा असा कार्यक्रम आम्ही सादर करणार आहे. आणि आज या कार्यक्रमात माझ्याबरोबर आहे वर्षा, गीतांजली, मयुरा, आमची स्वाती आणि सुकन्या. आणि हार्मोनियमसाठी आहे आमचा कृष्णा भाऊ आणि नेहमीप्रमाणे दणदणी ढोलकीवर आमचा जगदीश. या कार्यक्रमाची क्षणचित्रे आपण बघणारच आहोत.
रामकृष्ण घराला, रामकृष्ण घराला, रामकृष्ण घराला, गोकुळी आनंद झाला, गोकुळी आनंद झाला, रामकृष्ण घरा आला, आला, रामकृष्ण घरा आला, गोकुळी आनंद झाला, गोकुळी आनंद झाला, रामकृष्ण घरा आला, आला, रामकृष्ण घरा आला, आला, रामकृष्ण घरा आला. कृष्णाचा पाळणा गाऊ, नाव बाळाचे यथार्थ ठेवू. श्रीकृष्णाचा पाळणा गाऊ, नाव बाळाचे यथार्थ ठेवू, नाव बाळाचे यथार्थ ठेवू. किती आनंद झाला आज, किती आनंद झाला. चला जाऊ बारशाला, चला जाऊ बारशाला, दिस सोनियाचा आला, दिस सोनियाचा आला. चला जाऊ बारशाला, चला जाऊ बारशाला, चला जाऊ बारशाला, चला जाऊ बारशाला.